लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य म्हणून शाळेत शिक्षण घेण्यास अडचणी आल्या, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उच्च शिक्षण घेऊन देशाची घटना लिहिली. एवढेच नाही तर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाने जगातील 100 विद्वान विद्यार्थ्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम क्रमांक असल्याचे जाहीर केले. अशा symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar यांनी आयुष्यभर विद्यार्थी असल्याचे म्हटले होते. त्याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपणही आयुष्यभर विद्यार्थी म्हणूनच राहूया, असे आवाहन मार्गदर्शक प्रमुख ट्रस्टी, राष्ट्रीय उपाध्यक्ष व केंद्रीय कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट एस. के. भंडारी यांनी केले असता उपस्थित सर्वांनी हात वर करून त्यास प्रतिसाद दिला व तसा सर्वानुमते ठरावही करण्यात आला. ॲडव्होकेट एस. के. भंडारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 7 नोव्हेंबर 1900 ऐतिहासिक विद्यार्थी दिनानिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या ऐतिहासिक संस्थेचा मुंबई प्रदेश शाखेचा 57वा वर्धापन दिन कार्यक्रम दिनांक 7/11/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, गोकुलदास पास्ता रोड, दादर पूर्व येथे बोलत होते. ॲडव्होकेट भंडारी पुढे असे म्हणाले की, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आता मिशन 2025नुसार बौद्ध कुटुंब, समाज व संविधान समर्थक समाज यांना एकत्र करण्याची सामंजस्यपणे आणि बुद्धी, मैत्री, करुणानुसार काम करणे आवश्यक आहे. या कार्यक्रमात राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट जगदीश गवई व सुषमाताई पवार, राष्ट्रीय सचिव बी. एच. गायकवाड, बी. एम. कांबळे, महाराष्ट्र अध्यक्ष यू. जी. बोराडे, स्वातीताई शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. भंते राहुल बोधी यांनी त्रिशरण पंचशील घेतले, आशीर्वाद दिले. मुंबई प्रदेशाच्या वतीने केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखा यांना केंद्रीय कार्यालयाच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रीय सचिव व केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख ॲडव्होकेट एस. एस. वानखडे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने विविध पुरस्कार दिले. मुंबई प्रदेशाच्या कार्यकर्त्या, पदाधिकारी यांना पुढीलप्रमाणे पुरस्कार देण्यात आले. धम्मभूषण पुरस्कार मोहन सोनावणे, संघभूषण पुरस्कार अनंत जाधव, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष पुरस्कार सीताराम नरावाडे, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार जगदीश बलखंडे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सैनिक भूषण पुरस्कार विठोबा पवार, अनाथक पिंड पुरस्कार कौंतिक दांडगे, भीमाई माता पुरस्कार ॲडव्होकेट आम्रपाली मगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी भूषण पुरस्कार सांची निकम, निधी निलेश कांबळे, प्रणय रवी बद्दलकर, पूनम कैलाश काळे, सिद्धार्थ भिवा कांबळे, हिमाली सुभाष सैनी, दिलीप बेले. प्रथम पुरस्कार झोन क्रमांक 5 शाखा, द्वितीय पुरस्कार झोन क्रमांक 6 शाखा, तृतीय पुरस्कार झोन क्रमांक 4 शाखा. तसेच केंद्रीय प्रशिक्षक विभागाच्या पाली प्रशिक्षण अंतर्गत धम्मलिपी वर्ग झाल्यानुसार महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पास झालेल्या सुमारे 129 जणांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुंबई प्रदेश अध्यक्ष विलास वानखडे यांनी भूषविले. सरचिटणीस दयानंद बेडेकर यांनी, स्वातीताई गायकवाड यांनी सूत्रसंचलन केले. आभार प्रदर्शन मुंबई महिला कार्यकारिणी अध्यक्ष चंदाताई कासले यांनी केले. या प्रसंगी मुंबई प्रदेशचे माजी अध्यक्ष बी. एच. गायकवाड, भिकाजी कांबळे, बी. एम. कांबळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय सचिव व केंद्रीय प्रशिक्षक विभाग प्रमुख ॲडव्होकेट डॉक्टर एस. एस. वानखडे यांना समता सैनिक दलाचे डी. एम. आचार्य, केंद्रा महिला विभागाच्या रागिणीताई पवार, भारतीताई शिराळ, वैशालीताई, सुनंदाताई वाघमारे, उज्ज्वलाताई खरात, महाराष्ट्राच्या सुजाताताई कांबळे इत्यादींची प्रमुख उपस्थिती यावेळी लाभली. तसेच पहिल्या सत्रात महाराष्ट्रात बाजारपेठ संचालक कौतिक दांडगे यांनी महिलांसाठी होम मिनिस्टर आणि आवाज भीमाचा ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील केंद्रीय पदाधिकारी, शाखा प्रतिनिधी व समता सैनिक दलाचे सदस्य मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मुंबई प्रदेशचे उपाध्यक्ष विलास ढोबळे, संस्कार तानाजी कांबळे, प्रचार पर्यटन प्रदीप कांबळे, संरक्षण कोषाध्यक्ष राजेंद्र सत्वधीर, सागर गांगुर्डे, हिशोब तपासणी सचिव अनिल पहरकर, कार्यालयीन संतोष मटकर, संस्कार सचिव दिलीप लिहिनार, संस्कार सचिव सुनील बनसोडे, पर्यटन सचिव अभिजित गरबडे, संरक्षण सचिव मंगेश अडसुळे, संरक्षण सचिव विलास खाडे, संघटक देवानंद लोखंडे, संघटक बबन तायडे, संघटक अशोक जाधव, संघटक एल. वाय. घोडेगाव संघटक यांनी खूप परिश्रम घेतले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुंबई प्रदेश महिला कमिटीचेही मोलाचे योगदान लाभले. हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आपण प्रत्येकाने आपल्या इतर मित्रमंडळी व सगळे सोयऱ्यांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.